नमस्कार मंडळी, आज सातवा दिवस आहे आपल्या गणपतीचा आणि आज आपले घरचे गणपती बाप्पा जे आहेत ते म्हणजे विसर्जन करायचं आहे. आज त्यांना आपल्याला निरोप द्यायचा आहे, तर त्यासाठीची चाललेली ही सगळी तयारी आहे. आणि तुम्ही म्हणत असाल की आधीचे व्हिडिओज का नाही आले, तर त्याचं कारण असं की म्हणजे गौरीला तर नाहीच करता आला व्हिडिओ, कारण त्याच्या आधीच म्हणजे माझ्या मोठ्या जाऊबाईंचे भाऊ ते एक्सपायर झाले आणि त्यांच्या मातीवरून येताना माझा छोटासा ॲक्सिडेंट झाला, त्यामुळे मला म्हणजे व्हिडिओ नाही बनवता आले आणि आता मी एका जागेवरच आहे. तर आजचा हा आपला सातवा दिवस आपल्या घरच्या बाप्पांना आपल्याला निरोप द्यायचा आहे, म्हणून मी हा छोटासा व्हिडिओ बनवू इच्छिते. तर म्हणून मी हा व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे. तर हे आपले गणूबाप्पा आज सात दिवस पूर्ण झालेले आहेत आणि आज आपले हे गणूबाप्पा आपल्या गावी निघाले आहेत. तर चला आपण त्यांना छानसा निरोप द्यायचा आहे. तर आपण आता आपल्या गणूबाप्पांच्या निरोपाची तयारी करूयात. मोरया, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय. आत्ताच आपल्या बाप्पाची आरती झालेली आहे. ही आता आपल्या घरातली इथली शेवटची आरती झालेली आहे आणि आता नंतर नदीवर गेल्यानंतर तिथे एक सामूहिक आरती होते, ती आरती त्यानंतर आपल्या बाप्पांना निरोप द्यायचा. तर आता थोड्याच वेळामध्ये म्हणजे सगळे जे म्हणजे गावातले जे गणपती आहेत घरगुती, तर ते सगळे एकाच गाडीमध्ये म्हणजे दोन ट्रॉल्या वगैरे किंवा मग अशा ज्यांच्या फोर व्हीलर आहेत छोट्या, तर त्या हे करून त्याच्यामध्ये सगळे गणपती विसर्जनासाठी घेऊन जातात. इथेच ओझर्डे इथे सोनेश्वर म्हणून आहे, तर तिथे विसर्जनाला नेतात. आपल्याला कृष्णा नदी आहे, तर कृष्णा नदीमध्ये आपण आपल्या बाप्पांचं विसर्जन करतो. तर त्यासाठी मग मला आज वेळ नाही मिळाला, जे मी करू शकत नाही, म्हणून मग जाऊबाईंनी मोदक बनवून दिलेले आहेत. इथे तुम्ही बघू शकता डब्यामध्ये, तो डब्बासुद्धा मला घ्यायला म्हणजे नाही जमत आहे, कारण माझ्या पायाला लागल्यामुळे मला हालचालच नाही करता येते. तर त्यामुळे मग आता आपल्या बाप्पाला आता आपण थोड्याच वेळामध्ये निरोप देणार आहोत. तर चला पुढे बघूयात आपण आपल्या बाप्पाला, म्हणजे मी इथूनच आता निरोप देणार आहे. मला खूप वाईट वाटतंय की मी म्हणजे बाप्पाला निरोप देण्यासाठी नाही जाऊ शकत किंवा काय असं, पण असो. तर बघूयात आपण पुढे आपल्या बाप्पाला निरोप द्यायचा, आपण कसा म्हणजे आपण आपल्या बाप्पांना निरोप देतोय ते.
एवढ्याच पण गुंडाळा करू का नको?
हा कर की, ते पिशवीमध्येच हे कर, भर.
हा.
काटे आहेत त्याला. ते हळदी कुंकू वगैरे सगळं एका ताटामध्येच, ते जे हे करायचे ते सगळं घ्या. जोरात.
आपली तर मूर्ती उचलला नकोच होतं बाबा.
मोरया. जीवन गणपती बाप्पा
मोरया. हे घेतो आता.
येतो.
वय का तुझं? उचलली का? होय. आई.
थांबा. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
मोरया. लवकर या.
ते बघ पनुदाजी आलाय, पनुदाजीला घेऊन जा. मामा आलेत. मोरया मोरया मोरया. पळ लवकर लवकर पळ. <laughs>